ही कडलं म्हणून महाराजांचे हे खूप खूप आभार मानतो. आणि तसेच मृदुंगाच्या तसेच ज्यांनी मला आतापर्यंत उत्कृष्ट असे साथ दिली, तसेच वासुदेव महाराज भोयर, काय पकवाज वाजवला महाराज, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आता केलं खरं जेवण. हा विनेकरी बघ तुमचं नाव. ज्यांनी असे विनेकराला साथ दिले, ज्यांनी विनयाला साथ दिली असे सुधाकर नांदेकर, ज्यांनी असे उत्कृष्ट असे गायनाला साथ दिली तसे तुळशीदास महाराज नांदेकर, नांडवर आडनाव येत नाही, ज्यांनी मला असे उत्कृष्ट असे त्यांचे सगळं असणारे गायनाचार्य असं चाला म्हणल्या महाराज त्यांनी मला तर वाटत ज्या माझ्यासाठी त्यांनाच गायन करू द्या. संतोष महाराज यांचे खूप खूप आभार मानतो. आणि सगळे टाळकरी तसेच माझे मोठे बाबा लक्ष्मण मोहतुरे, लक्ष्मण महाराज मोहतुरे यांनी अशी खूप खूप असं वाटत जात आहे की दिवसभर त्यांचाच आवाज ऐकावा. एकदा त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी टाळकऱ्या माळकऱ्यांसाठी जोरदार टाळ्या. आणि तसेच हार्मोनियम वादक ते कसं आहे, स्क्रू ढिल्ला झाला म्हणून फिट करावं लागतं कधी कधी. भास्कर महाराज होते, काय पेटी वाजवली त्यांनी, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या कानापर्यंत आवाज पोचून दिला तसेच सतीश महाराज गौंडे, काय साऊंड आहे मग, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या. जसा साऊंडचा आवाज येतो तसाच आला माझ्या टाळ्याचा माणसे. वा. आणि एकदा तुमच्यासाठी तुम्हीच टाळ्या वाजवा. तुम्ही जर आले नसते तर माझं कीर्तन कोणीच नसतं ऐकलं. वा. म्हणून वेळ संपत आला आणि झालेली सेवा प्रभू रामचंद्राच्या चरणी अर्पण करतो, सत्य आदिमा शक्तीच्या आणि माझे तसेच गुरुवर्य हरिभक्त पारायण नारायण महाराज खंदारे, झी टॉकीज फेम, ज्यांनी मला शिकवलं, तसेच माझे गुरुवर्य यांचे खूप खूप आभार मानतो आणि तसेच माझ्या आई वडील आई वडिलांचेही नतमस्तक होतो. लगेच माझ्या सेवेला पूर्णविराम देतो. मस्तक आहे पायावरी मस्तक.
वारकरी संताच्या.
वारकरी संताच्या.